या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
Bharatiya Janata पार्टीचे कॅबिनेट मंत्री नितेश राणे हे गुरुवारी सोलापूर दौऱ्यावर आले असता त्यांना शिवसेनेच्या तीन पदाधिकाऱ्यांनी विमानतळासमोर त्यांच्या ताफ्याला कोंबड्याचे पोस्टर दाखवून त्यांच्याविरुद्ध घोषणाबाजी करत अपशब्द वापरले होते. दरम्यान उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या तीन पदाधिकाऱ्यांवर मंत्री नितेश राणे प्रकरणी विजापूर नाका पोलीस ठाण्यात भाजप शहर उपाध्यक्ष जय साळुंखे यांनी गुन्हा दाखल केला आहे.
जय श्रीराम. मी जय साळुंके, भाजपा उपाध्यक्ष. काल भारतीय जनता पार्टीचे नेते निलेशजी राणे साहेब हे सोलापूर दौऱ्यावरती आले असता त्यांना काही उबाठाचे, उद्धव ठाकरे सेनेचे काही अ, शिवसैनिकांनी त्यांना अवाच्य भाषेत शिवीगाळ करणे व विचित्र प्रकाराचे चित्र दाखवून चितावणीखोर असे घोषणा देणे, जर असे जर घोषणा देत असेल तर आज आम्ही रितसर भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी जय साळुंके हे आज कंप्लेंट करत आहे की गुन्हा दाखल करत आहे त्यांच्यावरती. ह्याच्या पुढे जर उद्धव ठाकरे सेनेने असे जर आमच्या नेत्यांना चितावणीखोर किंवा अशा आडवा आडवीचे केले असेल, ईट का जवाब पत्थर से द्यायची तयारी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची बी आहे.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.